परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याबद्दल किनवट येथे आनंद उत्सव साजरा केला व तसेच मनोज जरांगे पाटील व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे समाजाच्या वतीने आभार मानताना अजय पाटील कदम.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी,
जय शिवाजी.
कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. जय शिवाजी, जय भवानी. सकल मराठा समाजाच्या वतीने किनवट, जिल्हा नांदेड येथे मराठा आरक्षणाविषयी जो शिंदे सरकारनं निर्णय घेतला आहे, त्याची अंमलबजावणी केलेली आहे. त्या संदर्भात आम्ही इथे फटाके आतिषबाजी करून आनंद उत्सव साजरा करत आहोत. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. जय भवानी, जय शिवाजी. हे जरांगे पाटलाचा विजय असून शिंदे सरकारचे मी मनापासून आभारी आहे, धन्यवाद मानतो. जय महाराष्ट्र.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.